या जगात अशा काही जागा आहेत ज्या केवळ जागा किंवा स्थळ नसतात, तर त्या आपल्या कर्मावर, नशिबावर आणि आयुष्याच्या प्रवाहावर परिणाम करतात. आज आपण अशाच एका जागेची गोष्ट ऐकणार आहोत. शनि शिंगणापूर मंदिर. एक अशी जागा जिथं देव नाहीत गाभाऱ्यात, ते उघड्यावर आहेत, पण तरीही प्रत्येक श्रद्धावानाचं मन तिथं नम्र होऊन झुकतं. शनी म्हणजे कर्माचा देव. काही लोक त्यांना भीतीने पाहतात, तर काही लोक त्यांना गुरु मानून स्वीकारतात. शनिदेव म्हणजे न्यायकारी देव. ते तुमच्या कर्मानुसार फळं देतात, न जास्त न कमी. त्यांचं अस्तित्व तुम्हाला जबाबदारी शिकवतं. तुमचं वागणं, विचार आणि तुमचं मन या सगळ्यांचा हिशोब शनी ठेवतो. म्हणूनच त्यांच्या कृपेशिवाय आयुष्य संपूर्ण कधीच होत नाही. मित्रांनो, साधारणतः 350 वर्षापूर्वी या गावात एक चमत्कार घडला. एका शेतकऱ्याला विहीर खोदताना एक काळसर दगड सापडला. तो दगड रात्री त्याच्या स्वप्नात आला आणि म्हणाला, मी शनी आहे. मला गाभारा नको, मला छप्पर नको. मी इथेच राहीन उघड्यावर, लोकांच्या नजरेसमोर. आणि तिथपासून शनी शिंगणापूरचा जागृत इतिहास सुरू झाला. आजही तिथं कोणताही गाभारा नाही. प्रथा एकच आहे, भक्ती आणि श्रद्धा. या गावात अजून एक अनोखी गोष्ट आहे. इथल्या घरांना दरवाजे नाहीत, ना कुलूप ना कडी. कारण इथं लोक मानतात, शनिदेवाच्या गावात चोरी होऊच शकत नाही. अशी श्रद्धा, अशी नीती आजच्या यंत्रयुगात दुर्मिळ आहे. इथे येणारे भक्त संकटातून मार्ग काढण्यासाठी येतात. कर्ज, न्यायालयीन केस, नोकरीतील अडचणी, वैवाहिक अडथळे किंवा मनशांतीसाठी. शनी शिंगणापूरला एकदा आल्यावर मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि तुमचं नशीब नव्याने आकार घेऊ लागतं. शनिदेवाला प्रसन्न करायचं असेल तर फक्त एकच करा, सत्य व निष्कलंक आचरण. शनिवारी व्रत करा, काळे तीळ, काळे कपडे आणि उडीद दान करा. शनी स्तोत्र किंवा शनी चालिसाचे पठन करा. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करा. या सर्व गोष्टी तुमच्या कर्मशुद्धतेचा भाग आहे. कारण शनीचं खूप साधं तत्वज्ञान आहे, तू जे करशील तेच तुला परत मिळेल.
असं म्हटलं जातं, शनि शिंगणापूर फक्त एकदाच जावं लागतं, नंतर देव स्वतः येऊन तुमचं नशीब बदलतात, असं असंख्य भक्त सांगतात. शनीच्या कृपेने त्यांची नोकरी लागली, व्यवसाय वाढला, संकटातून मुक्तता मिळाली किंवा एखाद्या न्यायाचा लढा त्यांनी जिंकला. शनि शिंगणापूर तुम्हाला दोन गोष्टी शिकवतं, शुद्ध कर्म आणि निस्सीम श्रद्धा. तिथं गेल्यावर नशीब बदलेलच असं नाही, पण तुम्ही स्वतः बदलाल. आणि जेव्हा मन, आचार आणि विचार बदलतो तेव्हाच खरं नशीब बदलतं. म्हणून एकदा तरी या, मनात नतमस्तक श्रद्धा घेऊन या. शनिदेव तुमचं नशीब नव्याने रेखाटल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास कसा वाटला? तुमचाही एखादा अनुभव आहे का शनी शिंगणापूरचा? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि एकदा तरी आयुष्यात शनि शिंगणापूर जाऊन शनिदेवाचं दर्शन नक्की करून घ्या. जीवन नक्की बदलेल. तुम्ही श्रीमंत असो किंवा गरीब, तुमच्याकडे भरपूर गोष्टींची कमी असेल किंवा कोणत्याही गोष्टीची कमी नसेल, तरी सगळं काही बाजूला ठेवून मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवून शनिदेवाचं दर्शन करून या. नक्की काही ना काही बदल होतोच. हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.